आणि त्याला ती डंक मारते आणि एकदा डंक मारला की तो आंबा आतमधून खराब होतो. ती फळमाशी पकडण्याचं एक यंत्र आलं आहे, सापळा आला आहे जो सरकार. हा बघा, हा सापळा आहे आणि आणि जी ही फळमाशी आहे तीच त्या आंब्याच्या झाडावर बसते.
काय केल्यानंतर आतमध्ये एक डबी आहे, ती दाखवतो काढून.
कुठली डबी आहे हे बघा. आता हे आंबे जे धरलेत ना, हे थोड्याफार प्रमाणात तयार होत आलेत. सहा सात आठ, आत्तापर्यंत आठ मासे अट्रॅक्ट झालेत.
भरपूर आहे.
म्हणजे हा रिझल्ट सक्सेस आहे आणि बऱ्याच गव्हर्नमेंटने दिलेला सापळा आहे तो आपण काल लावला आहे. तर आता आपण तो उघडून बघूया त्याच्यामध्ये किती माशा वगैरे पडल्या आहेत त्या. कारण तर
जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आजचा व्हिडिओ असणार आहे हापूस आणि त्याच्यावर बसणारी फळमाशी. हापूस प्रचंड आवडतो लोकांना आणि आता सध्या कोकणामध्ये एक फळमाशी अशी आली आहे ह्या दोन वर्षामध्ये की आंबा तयार व्हायला आला म्हणजे त्याचा कलर बदलायला आला, थोडासा पिवळासा असा झाला तर त्याच्यावरती फळमाशी बसते आणि त्याला ती डंक मारते आणि एकदा डंक मारला की तो आंबा आतमधून खराब होतो. त्याच्यामुळे ती फळमाशी पकडण्याचं एक यंत्र आलं आहे, सापळा आला आहे जो सरकारमार्फत मोफत आहे. तो आमच्या गावामध्ये इथे आचऱ्यामध्ये वाटला आहे. तर आमचे पप्पा तो घेऊन आलेत. तर तो इन्स्टॉल कसा करायचा, कसा अडकवायचा आणि त्याच्यात फळमाशी कशी पडते हे आता पप्पा आपल्याला सांगणार आहेत. तर आता जाऊया आपण, तो इन्स्टॉल कसा करायचा हे बघूया. आणि तो ह्या पाठीमागे माझ्या कलमाची झाडं दिसत आहेत, ह्याच्यावर आंबे आहेत पण ते आता ह्या वर्षी कमी प्रमाणात, पण जे आहेत ते टिकण्यासाठी तो आपल्याला सापळा लावायचा, यंत्र लावायचं आहे. तर ते आता आपण बघायला जाऊया. हा बघा, हा सापळा आहे आणि ज्या फळमाशीसाठी आपण हा सापळा बसवणार आहे ती माशी बघा त्याच्यावर फिरते. ह्याच फळमाशीसाठी हा सापळा बनवण्यात आलेला आहे.
हा, फळमाशीच आहे ती. ही काय?
आणि जी ही फळमाशी आहे तीच त्या आंब्याच्या झाडावर बसते आणि आंबा खराब करते. तर आता तुम्ही म्हणाल ही फळच माशी याच्यावर बसली आहे, पण आता सध्या ह्याला इन्स्टॉल करायचं आहे. जे लिक्विड आहे, जे ह्याच्यामध्ये सर्फचं पाणी वगैरे जे काय टाकणार आहे त्याच्यानंतर ती आतमध्ये वासाने जाणार आणि पडणार. तर ह्याच्याबद्दल पप्पा ह्या सापळ्याबद्दल सांगा. हा सरकारने फ्री दिला आहे
हो, ती दिलेलं आहे.
आणि आता हा इन्स्टॉल कसा करायचा
हा इन्स्टॉल असं करायचं आहे, हे जे ढाकण आहे हे ढाकण खोलायचं.
ते काढायचं.
हां, आणि ह्याच्यामध्ये दोन इंच पाण्यामध्ये सर्प आहे. हा हा सर्प का कपड्याचा, हां, कप कपडे धुवायचा जो सर्प आहे, सर्फ एक्सेल, तो आतमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून ठेवायचा याच्यामध्ये एवढा दोन इंची.
हा सर्फ म्हणजे आपला कपड्यांचा सर्फ एक्सेल, हां, दोन इंच.
हां, आणि तो केल्यानंतर आतमध्ये एक डबी आहे, ती दाखवतो काढून.
कुठली डबी आहे
ही बघा, ही डबी आहे.
अच्छा, ही त्याच्या आतमध्ये म्हणजे पाण्याच्या वरती राहणार ही डबी.
हां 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 पाण्याच्या वरती राहणार. आणि ही डबी खोलायची आहे आणि खोलून हे जे लिक्विड आहे ते पा कापसाच्या बोळा भिजून हे डबीमध्ये तो ठेवायचं आहे.
हां, आणि हे लिक्विड म्हणजे कसं कापराचं, निरगिलीचं असं काहीतरी असणार.
हां हां म्हणजे ते ते औ- औषधी गुणधर्म आहे तो.
त्या वासाने ती माशी खेचून येणार.
वासाने हा माशी जवळ येणार. हां आणि
आणि ह्याच्यातून वास येण्यासाठी हे बघा, ह्याला होल आहेत बारीक बारीक, इथे बारीक बारीक होल दिसत आहेत, ते होल आहेत.
होल आहे बरं, वरती पण होल आहे तिकडे आतमध्ये माशी जाण्यासाठी. आणि वर
ह्याच्यामध्ये कापसाचा बोळा असणार जो त्या लिक्विडमध्ये बुडवून कापूस ह्याच्यात ठेवायचा आणि त्याच्या वासाने ती माशी इथून आत जाणार आणि त्याच्यामध्ये आतमध्ये सर्फमध्ये पडणार, बरोबर ना?
हां सर्फच्या पाण्यामध्ये. हां बरोबर.
तर आता आपण ते पुढची प्रोसेस करूया.
हां हां
बघा, आता ह्याच्यामध्ये दोन इंच एवढं पाणी ओतलेलं आहे.
झालं ना. हां, दोन इंच पाणी ओतलेलं आहे याच्यामध्ये.
हां,
आणि याच्यामध्ये आता सर्फ
सर्फ किती टाकायचा?
एक चमचा बस
चमचा
बस झालं एक
टाका अजून एक, भरपूर आहे आपल्याकडे.
बस.
ते ढवळायला लागेल ना काठीने.
हं, हं.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण पाणी आणि सर्फ टाकलं आहे, ते चांगलं असं ढवळून घेऊया जेणेकरून त्याचं फेसामध्ये रूपांतर होईल. आणि हे लिक्विड ह्या कापसाला लावूया.
कापसात
पूर्ण कापसाचा बोळा बुडवायला लागेल ना त्याच्यामध्ये,
हं. ओलं करावं लागणार.
पूर्ण भिजवा, खाली गळतोय.
हं. बस.
ती डबी उघडा ही ना.
हं. ही डबी उघडली. आता आता हा बोळा याच्यामध्ये टाकला.
एकच कापसाचा बोळा काय दोन?
एकच एक एकच एकच हां
एक बघा, एक कापसाचा बोळा आहे आतमध्ये. आता ती डबी हां आता लावा.
लिक लिक्विड लिक्विड लावून. हं. हं.
ही डबी लावून ठेवायची,
हं.
घट्ट लावा.
हं. लावली.
आणि ती ह्याच्यामध्ये सोडून द्यायची जेणेकरून त्या वासाला ती फळमाशी आली
ही बघा, लावतोय.
की ती त्या ह्याच्यामध्ये पडणार सर्फमध्ये.
हे बघा, ह्याच्यावर नाव लिहिलेलं आहे बॉक्सवर, रक्षक सापळा. म्हणजे त्या हापूस आंब्याच्या झाडाचं, आंब्याच्या हापूस आंब्याचं फळांचं रक्षण करणार.
आता हे
जो फळमाशी पकडण्यासाठी आपण आता रक्षक सापळा जो आपण बनवला आहे, तयार केला आहे, तो आता आपण झाडाच्या खाली म्हणजे आंब्याच्या झाडाच्या खाली अडकून घेऊया. या हे बघा, आता हे आंबे जे धरलेत ना, हे थोड्याफार प्रमाणात तयार होत आलेत. ह्याच्यावर आता पिवळा रंग येतोय, अजून तरी ह्याला फळमाशी लागली नाही आहे. जसा जसा रंग उजळत जाईल तशी ती फळमाशी त्याच्यावर येऊन बसणार आणि डंक मारणार. हे बघा, आमच्या आईने ते झाकून पण ठेवलेत ह्याच्या आतमध्ये. बघा, इकडे पण आहेत. तर हे जे फळ आहे ते वाचावं म्हणून हा सापळा लावतोय. ही जी आता वरती फळं धरली आहेत, जो हापूस, ते टिकावेत म्हणून हे आपण अडकवतोय. आणि त्याचं रिझल्ट जर तुम्हाला बघायचं असेल तर लावल्या लावल्या हे बघा अट्रॅक्ट झाली फळमाशी.
ही बघ आली माशी. हे बघ, दोन दोन माशा आल्या.
दो हे बघा,
इकडे पण आहे, हे बघ.
ह्या बाजूला पण आहे.
हां, हे बघ, दोन माशा आल्या.
वाह, नाही इकडे दोन आहेत, ही तिसरी, हे बघा दोन आहेत, हे बघा चौथी.
हां, आणि
आता ह्या जे आपण आतमध्ये लिक्विड टाकलं आहे त्याचा गुणधर्मच असा आहे की या फळमाशांना अट्रॅक्ट करणार, तर ह्या होलामधून या होलमधून आतमध्ये जाणार आणि एकदा सर्फमध्ये पडल्या, बऱ्याच आल्या ते बघा पप्पा,
तिसरी आली, तिसरी आली. नाही, बरंच अंतर अंतर गाठतात म्हणावं, पंचवीस तीस फुटापासून असं बरंच अंतर.
जेवढ्या असतील तेवढ्या येणार. आता लाईनीत तुम्हाला दाखवतो, एक दोन तीन चार पाच
अरे भरपूर आले.
सहा सात आठ, आत्तापर्यंत आठ मासे अट्रॅक्ट झाल्यात. म्हणजे हा रिझल्ट सक्सेस आहे आणि बऱ्याच प्रमाणात हा आंबा आहे, हापूस आहे, हा टिकणार आहे ह्या फळमाशीच्या प्रादुर्भावामुळे.
हां,
आता जर ही फळमाशी ह्याच्यामध्ये येऊन पडली, तशा आता ह्या तीन आल्या आहेत, ह्या इथेच का थांबल्या आहेत, कारण हाताला जे कापूस लावलेला आणि कापसाला जो बोळा लावलेला आणि इथे दिसत आहेत तुम्हाला डाग दिसत आहेत, ते त्या लिक्विडचे डाग आहेत आणि ते त्या लिक्विडलाच अट्रॅक्ट झाले आहेत, त्याच्यामुळे त्या तिथे थांबल्यात. आता जसे जे आतमध्ये जातील जास्त, ज्या वेळेला त्याच्यातून सुगंध बाहेर येईल त्यावेळेला ते आत जाणार. बघा, म्हणजे पप्पा हा रिझल्ट सक्सेस आहे,
सक्सेस सक्सेस आहे. डंक करणार नाही फळांवर,
फळांवर डंक करणार आहे. म्हणजे जसं आंब्याच्याच झाडावर नाही वा आंब्याच्या फळावरच नाही, कुठल्याही फळांवर जाम असू दे किंवा पपई असू दे, सगळ्या फळांवर, चिकूवर असू दे, सगळ्या फळांवर डंक करतात ही ती फळमाशी.
बाकीची फळं पण जाम जाम चिकू असू दे, चिकू असू कर करणार नाही.
नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत जो जो तुम्ही व्हिडिओ बघितलात तो आम्ही काल शूट केलेला होता. हा जो जो सापळा आम्ही काल लावला त्याचा रिझल्ट बघण्यासाठी एक दिवस थांबलो आणि आता आज आपण तो सापळा उतरवून बघूया की त्याच्यामध्ये खरंच माशा पडल्यात का, म्हणजे त्याचा काही इफेक्ट होतोय का? कारण जे हे वरती फळं धरली आहेत आजूबाजूच्या कलमांवर, त्या त्या फळांवर ती माशी बसू नये आणि त्याला डंक मारू नये किंवा फळ ते खराब होऊ नये म्हणून हा ग्रामपंचायतने गव्हर्नमेंटने दिलेला सापळा आहे, तो आपण काल लावला आहे.
इजा नाही, फळं खराब खराब होऊ नये, खराब.
तर आता आपण तो उघडून बघूया त्याच्यामध्ये किती माशा वगैरे पडल्या आहेत त्या. काढा बाप्पा, ठेवा इथेच खाली. हा बघा, असा लॉक केलेला होता. हे जे वरती तुम्हाला होल दिसत आहेत त्याच्यातून ती माशी आतमध्ये जाते, कारण त्या डबीमध्ये आपण कापसाला लावून लिक्विड ठेवलं आहे. ती डबी दाखवा. हां, हे बघा आहे माशी, ती बघा त्याच्यावरच आहे.
हे बघ मासे, मासे माश्या भरपूर आहेत आणि तिथे पण आहेत, ते काय आतमध्ये भरपूर मासे आहेत.
हे बघा, बऱ्याच प्रमाणात माशा पडल्या आहेत. पाणी चेंज करायला नको ना पप्पा,
नाही नाही नाही, ती पंधरा दिवस नंतर, पंधरा दिवसांनी तुम्हाला पाहिजे तर नंतर करा असं बोलते.
असं त्यांनी सांगितलं का? हे बघा, ज्या खाली आहेत मग एकदम तळायला आहेत बघा, त्या सगळ्या माशाच आहेत.
हं. हां बस.
वाकडं करून दाखवू. थांब स्वराज एक मिनटं, तिथे सर बसल्यामुळे ते गडळणार. हे बघा किती माशा आतमध्ये मरून पडल्या. आता समजा हा सापळा लावला नसता तर ह्या सगळ्या माशा त्या फळावर बसून आंबे खराब केले असते.
आंबे खराब केले असते.
आंबे, जाम म्हणजे जे फळं आहेत त्या प्रत्येक फळांवर बसून खराब करतात.
आंबे
आता हे परत आपण लावून ठेवूया.
पंधरा दिवसांनी चेंज करावं लागतं मला बघितलं तर.
तर आता हा टाईट करून पुन्हा आपण त्या जागेवर अडकून ठेवूया. वरती वरती. हां, हा आमचा रक्षक सापळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला आमच्या एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.
जय शिवराय.